नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
डिपार्टमेंटचे असणारे सर्व अधिकारी महिन्यातून एकदा जर या मुख्यालयामध्ये आले तर सर्वच्या सर्व अधिकाऱ्यांच्या समोर जे प्रलंबित असणारे सगळे विषय हे आपल्याला एका व्यासपीठावरती आपल्याला मांडता येऊ शकतात आणि मग त्या बऱ्याच गोष्टींचा किंवा अर्जांचा निपटारा त्यामध्ये करता येऊ शकतो. गेल्या वेळेला आपल्याला माहिती आहे की सोळा आठ दोन हजार चोवीसला हे आपल्या असा जनता दरबार झाला होता. वीस वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधून जवळजवळ चारशे बेचाळीस नागरिकांनी आपल्याला अर्ज दिले होते. त्यापैकी तीनशे बेचाळीस अर्जांवरती खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळाला आणि एकोणतीस अर्ज हे त्यामधले अजूनही प्रलंबित आहेत. काही डिपार्टमेंटमधून, उरलेल्या डिपार्टमेंटमधून आपल्याला माहिती मिळाली नाही, परंतु ती माहिती कलेक्टर साहेबांना तात्काळ ती घेऊन त्याचाही पूर्णच्या पूर्ण विषय जो आहे किंवा त्यांचा प्रलंबित असणारे सगळे विषय हे मार्गस्थ करावेत असं मी सांगितलं आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या वेळेला आणि आताही की जात पडताळणी या विषयामध्ये आपल्याकडून सुद्धा आणि तिथे जनता दरबारमध्ये सुद्धा बऱ्याच तक्रारी येत होत्या आणि मग त्या संदर्भातल्या अधिकाऱ्यांनी की जे चुकीच्या पद्धतीने वागतायत हे कलेक्टर साहेब म्हणाले. म्हणून त्यांना आता आपण सांगितलेलं आहे की जेवढे आपल्याकडे अर्ज आहेत जवळजवळ आठशे पेक्षा जास्त अर्ज प्रलंबित असावेत असा एक अंदाज आहे प्राथमिक. त्यांना सांगितलं की तीन ते चार तारखेच्या अगोदर या सर्व अर्जांच्या संदर्भात पॉझिटिव्ह आपण विचार करायला हवा असं आपण त्यांना सांगितलंय. कलेक्टर साहेबांनाही त्यांना त्यामध्ये जी त्यांना आवश्यक असणारी जी मदत आहे ती मदत करायला सांगितले. परंतु जे काही चुकीच्या पद्धतीने जर तो अधिकारी करत असेल तर मी ऑलरेडी सांगितलं की त्यांना मुख्यमंत्र्यांच्या समोर उभं केलं जाईल आणि ज्या पद्धतीने ते वागतायत हे आज आपल्या समोरही बऱ्याच नागरिकांनी ज्या तक्रारी केल्या तर त्यांच्या समक्ष मांडण्याचं काम केलं जाईल आणि त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आज विभागामधून जवळजवळ आजच्या या जनता दरबारच्या माध्यमातून सुद्धा वीस वेगवेगळ्या विभागांमध्ये जवळजवळ तीनशे पन्नास अर्ज आज प्राप्त झाले. आज त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी त्याला ते मार्गस्थ करता येऊ शकत होते असे जवळजवळ अठ्ठावीस अर्जांवरती आजच त्यांचा निपटारा झालेला आहे आणि बाकीचे तीनशे बावीस अर्ज जे आहेत ते प्रलंबित आहेत. लवकरच त्याही अर्जांवरती कारवाई करण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल.
माझी आपणा सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण हा जनता दरबार आणि या सगळ्या विषयाला ती प्रसिद्धी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्यामुळे सामान्य माणसांपर्यंत हा विषय पोहोचला. परंतु हे सगळं सगळं मीही प्रशासनाला आज सांगणार आहे की लवकरच आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे एक महिन्याचा कालावधी न घेता आचारसंहितेच्या अगोदर याच्यामध्ये सगळे सगळे जे अर्ज आहेत त्या अर्जांचा निपटारा आपण सर्वांनी करावा असं ऑलरेडी आपण त्यांना सांगतोय. त्यामुळे नागरिकांच्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने या सगळ्या विषयामुळे मार्ग करता येतो. परंतु यामध्ये बरेच अर्ज जे असतात ते बऱ्याच वर्षापासून काही प्रलंबित विषयावरती असणारे काही अर्जही यामध्ये असतात आणि या व्यतिरिक्त काही निधीच्या संदर्भातले अर्ज ही फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतात. त्यामुळे त्या त्या डिपार्टमेंटला आणि त्या त्या ठिकाणी जो निधी आपल्याकडे उपलब्ध निधी आहे त्या उपलब्ध निधीच्या अनुषंगानेच आपल्याला त्यावरती कारवाई करता येते. त्यामुळे त्याला थोडासा अवधी हा लागत असतो. त्यामुळे परंतु सामान्य माणसांचे छोटे छोटे विषय जे असतात की जे मार्गस्थ करणं अतिशय सोपं असतं, एकाच व्यासपीठावरती आल्यानंतर ते सहजपणे ते करता येतात. कारण सगळे अधिकारी म्हणजे त्यांचा खालच्या अधिकाऱ्यापासून वरच्या अधिकारीपर्यंत सर्वचे सर्व अधिकारी जर एकाच ठिकाणी असल्यानंतर त्यांना टाळाटाळ करणं थोडंसं कठीण असतं आणि त्यामुळे ते मार्ग त्याला झटकन मिळतो. आणि असा या सगळ्यामुळे मला असं वाटतं की या जनता दरबारमुळे बऱ्याच अंशी काही प्रश्न जे प्रलंबित होते ते प्रलंबित प्रश्नांना कुठेतरी मार्गस्थ करण्याचं काम केलं गेलं. मी असा दावा करणार नाही की सगळेच प्रश्न सुटले, परंतु काही जे प्रश्न जे सहजपणे आपल्याला मार्गस्थ करता येऊ शकत होते ते मार्गस्थ करण्याचं काम या जनता दरबारच्या माध्यमातून झालं. धन्यवाद.
सर, आश्रमशाळेतील ज्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली या संदर्भात अजून फॉरेन्सिक अहवाल आला नाही आहे, काय म्हणाल?
मी परत आजही मी आल्यानंतर मी त्या संदर्भातली चौकशी केली होती, परंतु तो आला नाही आहे. परंतु मी नक्कीच त्याचा फॉलोअप घेईल, कारण आम्ही स्वतःच त्या सगळ्या विषयामध्ये तिथे जागेवरती गेलो होतो आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणचं ज्या कामामुळे जे झालंय त्याचा फार माहिती म्हणजे त्याच्यामधले सखोल माहिती होणं हे अत्यंत गरजेचंच आहे असं मला वाटतं. त्यामुळे नक्कीच त्याचा फॉलोअप घेऊन लवकरच तो अहवाल प्राप्त कसा होईल यासाठी पाठपुरावा करू.
सर, जलजीवन मिशन अंतर्गत निवडून जे अधिकारी जे होते त्यांची आता बदली झालेली आहे, त्यांची चौकशी लावण्यात आलेली होती.
काय काय
त्यांची चौकशी लावण्यात आलेली होती जिल्हा नियोजनच्या जेव्हा मिटिंग होती त्याच मिटिंगमध्ये.
जलजीवन
जल जीवन मिशन.
जलजीवन मिशन अंतर्गत जे अनामत डेटा दिलेले त्यांना
मी जरा विचारलं नाहीये, ते आमचे प्रांत आहेत, त्या प्रांतांना आम्ही सांगितलं होतं, पण मी हो दिले.
एकमेकांना पत्रव्यवहार करत होते का? त्याच्या सिडको आणि संबंधित डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकारी अशी बैठक घेऊन हा प्रश्न, कारण जमीन कोणत्याही
नाही, यामध्ये
नाही, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
रेव्हेन्यू असेल तर एकमेकाला
जो आमच्या म्हणजे साहेबाच्या अध्यक्षतेखाली कमिटीने सगळे क्लिअर केलेले आहे, जागा एअरमार्क करून दिलेली आहे, सर्व दिलेलं आहे. हा फक्त अलॉटमेंट देण्या इतका विषय सिडकोकडे राहिलेला आहे.
ते एमडीकडे काय झालं, इथे आमच्याकडे बैठक जेव्हा झाली त्या बैठकीमध्ये कुठे जावं या संदर्भात जी चर्चा झाली त्याची अलाइनमेंट गेली. एमडी कडे ती फाईल, मी आज विचारलं, एमडी कडे ती फाईल, एमडी कडे फाईल आहे.
सिडकोच्या अलॉटमेंट असतं ते, कारण सिडको ही ओनरशिप आहे.
म्हणजे काय, आता परवा तुम्ही गेला दरबारात विचारलं तर त्या डिपार्टमेंटने त्या कन्सर्न तक्रारदाराला पाठवलं की आम्ही यांना लिहिलंय जागा कुठे आहे ते दाखवा. आता हे काय उत्तरच कुठे करणार ना, तुम्ही एकमेक बसा आणि घ्या करा की.
नाही नाही, ती त्याच्यामध्ये कमी नाही, कमिटी जी आहे ना, आणि कमिटी जी असते ती मला वाटतं मी म्हणजे मी इथे पालकमंत्री झाल्यानंतर तीन बैठका त्या संदर्भात झाल्या.